कळंब म्हाळुंगे रस्त्यावर स्मशानभूमीजवळ शनिवारी दुपारी तीन वाजता ट्रॅक्टर ट्रॉलीची महावितरणाच्या वीज वितरण डीपीला जोरदार धडक बसल्याची घटना घडली. सुदैवाने त्यावेळी परिसरात कोणीही नसल्याने मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार बारकू जाधव, राहणार नांदूर, तालुका आंबेगाव हे दोन मोकळ्या ट्रॉलींसह ट्रॅक्टर घेऊन जात होते. यावेळी अचानक चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. ट्रॅक्टर पुढे निघून गेल्यानंतर मागील ट्रॉलीने रस्त्यालगत उभ्या असलेल्या महावितरणाच्या खांबांना आणि डीपीला जोरदार धडक दिली. या धडकेत वीज खांब वाकले असून डीपीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पाहणी करून पुढील दुरुस्तीची कामे हाती घेतली. अपघाताच्या वेळी त्या ठिकाणी नागरिक किंवा वाहने नसल्यामुळे संभाव्य जीवितहानी टळली. मात्र या घटनेमुळे काही काळ परिसरातील वीज पुरवठ्यावर परिणाम झाला होता.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.